माझे नाव Harshad Malpani. आज आपण हे प्रश्न घेतलेला आहे, तर आपण प्रश्न वाचूया. एका हॉलच्या लांबी व रुंदीत 24 मीटरचा फरक आहे. लांबी रुंदी जर हॉलच्या फरसबंदीची परिमिती 2008 मीटर आहे, तर हॉलच्या फरसबंदीचे क्षेत्रफळ किती चौमीमध्ये असेल? तर आपण पहिले लिहून घ्या. I hall. तर आपण आयताची परिमितीचं सूत्र लिहून घेतलेलं आहे. आयताची परिमिती बरोबर 2 गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी. 208 आपल्याला परिमिती सांगितली होती, आपण इथं लिहिलेली. तर आपण एक्सची व्हॅल्यू काढलेली आहे. 40 हे एक्सची व्हॅल्यू आलेली आहे, म्हणजेच रुंदी. तर आता आपल्याला लांबी काढायची आहे. आपण लांबी बरोबर 40 रुंदी घेतलेली आहे. आपल्याला प्रश्नात म्हटलं होतं लांबी व रुंदी 24 मीटरचा फरक आहे, म्हणजेच रुंदी 40 आहे, त्याच्यात 24 अधिक करावा म्हणजे 64 ही आपली लांबी. मग आपण इथं लिहून घेऊया. मग आपल्याला काढायचं आहे क्षेत्रफळ. तर आपलं क्षेत्रफळ निघालेलं आहे 24 गुणिले 40 बरोबर 2560. धन्यवाद.